एका चित्रकारासाठी निसर्गातील कुठल्याही आकारांना बोलतं करण्यासाठीची हातोटी फार महत्त्वाची ठरते. चित्रकार दीपक पाटील यांच्या प्रत्येक कलाकृतीतून हे सर्व प्रतीत होत असतं. चित्रकार दीपक पाटील यांच्या वैशिष्ट्यपूर्ण कलाकृती भारतीय संस्कृतीला प्रकाशमान करीत असतात. दृश्यकलेतील चितारलेले विषय हे जर कुठल्याही सामाजिक किंवा सांस्कृतिक विषयांवर बोलणारे असतील, आपल्या भावनांना स्पर्श करणारे असतील तरच त्या कलाकृती रसिक मनाचा ठाव घेणाऱ्या ठरत असतात. म्हणूनच प्रयोगशील चित्रकार दीपक पाटील यांच्या कलाकृती याचं एक उत्तम उदाहरण ठरतात. चित्रकार दीपक पाटील यांचे निसर्ग चित्रण विषयावरील कलाकृती आपल्याला ग्रामीण जीवनाचा सहज अनुभव करून देतात. चित्रांच्या विषयांचे वेगळेपण, रंगलेपनाची शैली, मग कुठलेही माध्यम असू दे, चित्रकार दीपक पाटील कलेतील पाटीलकी जपताना दिसतात. त्याचप्रमाणे व्यक्तिचित्रण आणि आपल्या संस्कृतीची आठवण करून देणारी अनेक विषयांवरची सुंदर चित्रे मनाला भुरळ पाडतात. विविध रंगसंगतींचा केलेला वापर, छायाप्रकाशाची सुंदर योजना डोळे दिपून टाकते. चित्रकार दीपक पाटील यांनी भारतीय संस्कृतीवर आधारित अनेक चित्रे रेखाटली आहेत. त्यांची प्रत्येक कलाकृती आपल्याला आपण अनुभवलेल्या अनेक अविस्मरणीय प्रसंगांची आठवण करून देते. त्यांचे प्रत्येक चित्र हे आपल्या जीवनाशी निगडीत आहे असे वाटायला लागते. म्हणूनच दीपक पाटील यांची चित्रे आपल्याला जवळची आणि आपली वाटू लागतात. या सर्व कलाकृती आपल्या देशाच्या प्राचीन संस्कृतीचा समृद्ध वारसा दर्शविणाऱ्या आहेत. असा वारसा जपणारे, असा वारसा चित्रबद्ध करून जागतिक स्तरावर प्रचार व प्रसार करणारे आणि अशा वारशाचं पावित्र्य जपत आमची संस्कृती किती महान आहे याचं महत्त्व सांगणारे चित्रकार सुद्धा तितक्याच मान सन्मानाचे धनी आहेत. चित्रकार दीपक पाटील यांनी आपल्या चित्रांद्वारे सांस्कृतिकतेचा पवित्र दीपक तेवत तर ठेवला आहेच, परंतु त्याचा प्रकाश अटकेपार पोहोचवण्याचं कार्य सुद्धा केलं आहे.
चित्रकार दीपक पाटील यांना व त्यांच्या अफाट चित्रकारितेला भन्नाट महाराष्ट्राकडून हार्दिक शुभेच्छा. चित्रकार दीपक आर पाटील यांचे सोहळा हे चित्र प्रदर्शन जहांगीर आर्ट गॅलरी नंबर 3 येथे दिनांक 4 जून ते 10 जून 2024 पर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपण पाहू शकता. आपल्या सुंदर संस्कृतीचा चित्रमय प्रवास अनुभवू शकता. महाराष्ट्रातील भन्नाट चित्रकार या मालिकेत चित्रकार दीपक पाटील यांच्या सोहळा या चित्र प्रदर्शनात प्रदर्शित होणाऱ्या सुंदर कलाकृतींचा मागोवा आपण घेणार आहोत. त्यासाठी आजच आपल्या Bhannat Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करा.